तर जय महाराष्ट्र मित्रांनो, लावलं ना आमच्या धनगराच्या ढाण्या वाघाने अवघ्या महाराष्ट्राला वेड. वेड तर लागणारच ना. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहणारा आमचा बिरदेव सिदाप्पा ढाणे यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या 551व्या नंबरवर IPSची परीक्षेमध्ये पास झाला आहे. तर मित्रांनो, त्याचा खरं आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला आणि आमच्या संपूर्ण मेंढपाळ बांधवांना, धनगरांना त्याचा अभिमान आहे. तर मित्रांनो, इतक्या झाडी जंगलामध्ये इचुकाट्यामध्ये राहूनसुद्धा त्याने IPSची परीक्षा पास झाला आहे. तर आम्हाला एक दिवस खाण्याची खायला भेटतं तर एक दिवस भेटत नाही, अशा परिस्थितीमध्ये त्याने त्याचं नाव केलं आहे. तर खरं त्याला मनापासून त्याचं मी अभिमान वाटतो मला. तर मित्रांनो, परिस्थिती कोणतीही असो, त्याच्यामागं त्याच्यावर धावपळ करणं, जर स्वतःचा निर्णय असेल ना तर स्वप्ने आपोआप खरे उतरतील आणि खरे होतील. तर मित्रांनो, हे सिद्ध करून दावलं आहे आमच्या बिरदेव सिदाप्पा ढाण्याने. तर त्यांना पण फार कष्ट दुःख आलेच असतील ना. त्यांच्याकडं मोबाईल नाही होता आणि त्यांच्याकडं शिक्षणाला सुद्धा पैसे नाही होते. तर त्यांनी पण त्या काळातून खरे उतरले ना, त्या संघर्षातून पुढे येऊन त्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे ना. तर आमच्या बिरदेव सिदाप्पा ढाणे यांचा इतिहास खरं इतिहास घडवल्यासारखा केला आहे. तर त्याला खरं मी मनापासून शुभेच्छा देतोय. तर आमच्या धनगराचा पहिला ISP झाला आहे आपल्या महाराष्ट्रात. तर कसं काय वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि जे पण तुमचं स्वप्न असेल ना तर प्रामाणिकपणे करा, कष्ट करा, नक्कीच तुम्हाला पण यश मिळेल. जय महाराष्ट्र मित्रांनो.
साहेब, आता तुम्हाला पहिलेपासून शिक्षण आता कसं सुरुवात झाली होती तुमची आणि शिक्षणाबरोबर तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये बकरी घेऊन जाता, तर अभ्यास करायला तुम्हाला त्रास झाला का? म्हणजे त्या टाइम लाईट नसायचे, शेतामध्ये नसायचे, कसं वाटत होतं तुम्हाला?
म्हणजे ऍक्च्युली मेंढपाळाचा मुलगा असल्यामुळे थोडा अभ्यास करताना तर थोडा त्रास झालाच, पण मी जिद्द आणि चिकाटी असल्यामुळे आणि ती एक अभ्यासाबद्दल ओढ असल्यामुळं ते एक सुखकर होत गेला की मार्ग की अभ्यास आवडत होता आणि बकरी राखण्याचे जे कष्ट आहे की त्याच्यापेक्षा तर अभ्यास चांगला वाटत होता. सो मग ते that motivated me to go for the study rather than going for the traditional sheep and goat rearing. So that help me or that motivated me to go for the preparation of the UPSC.